तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज जायचं आहे मुंबईला आणि मुंबईला जायचं आहे तर खेकडे भेटतात काय बघूया घेऊन जायला. तर आत्ता जातो आहे नदीवरती खेकडे बघायला, पकडायला. तर चला जाऊया खेकडे पकडायला. भेटले तर ठीक, कारण का पाणी कमी झालं आहे नदीचं. आणि चला जाऊया, बघूया भेटतात काय. नदीचं पाणी खूप कमी झालं आहे. खेकडे भेटतात काय बघूया आपण. आधी चिंगलं पकडायला लागतील गरीला लावायला. एक पण खेकडा दिसत नाहीये, पण आपण बघूया. चला पहिलं चिंगलं पकडून घेऊया. चिंगलं पकडून झालेले आहेत आणि आता आपण घरी टाकूया. देवाच्या ढोवावरती आलोय, चला बघूया काय मिळतं काय. तर आहे मित्रांनो, देवाच्या ढोवावर तर काय नाही मिळालं, पण इथे आल्या आल्या एक सुतेरी भेटले. ही बघा, चांगले आहे. तर चला बघूया परत एकदा, पण मला खेकडे पाहिजेत, पण सुतेरी भेटले. चला बघूया. मित्रांनो, गणपतीच्या डोहावरती आलो आहे आणि वरती काय खेकडे भेटलेत नाही आपल्याला. आणि इकडे दोन खेकडे भेटले, एक पिशवीत टाकला आणि हा एक आहे. मस्त साईज भेटले दोन्ही पण. आणि एक पिशवीमध्ये आहे, तो दाखवेन तुम्हाला घरी. चला बघूया परत एकदा. तर हाय, घरी आलो आहे आता, घरी चाललो आहे आता. चार खेकडे भेटले, एक सुतेरी भेटली आणि घरी दोन खेकडे आहेत, असे सहा झाले. तर बस झाले एवढे मुंबईला न्यायला. चला घरी जाऊया आता.
पण ना अरे तुझ्या का काय लागलाय म्हणता सुरा मेलाय, त्यात सोयी गोल्या टाकायच्या, दुसरं नाही काय झालं ना.
माडाला
हातात घालू तरी पिकले नारळ तर काढून टाक असं म्हणतात, दुसरं नाही काय.
या बनपूरला असतं माळ्याला ठेवलं असतं बांधून.
सुरा मेलाय.
हा सुरं मेलंय. हे काय लोंबकतात मग सुरं. पण तुला गायसा करायच्यासाठी विचारित असेल.
हम्म.
व्हिडिओ
नारळाच्या झाडामध्ये गोळ्या टाकून झाल्या फिनेलच्या. आणि आता जाऊया आपण केळ कापायला. तर चला
फोन ठेव. झालं आता पकड, फूट पकड.
<laughs> थांब आधी,
उगाच जवळ आले असं खाली. मी तर घायला होता म्हणजे हळूहळू खाली ये.
ही केळ कापायची आहे आपल्याला.
हां, ते काय सांगतो सोंडे
काप,
काप कशी फोन ठेव
एका हाताने पकडीन मी.
ते खाली.
बस आता तोड. केली पिकलेत काय?
विकणार नाही.
माझ्यावर उडं टाकतेस.
नाही बा, ही केवढी केलू पाटली ना ती बघू बी होतेशी.
माकड खायला यायचे म्हणून अशी बांधून ठेवावी लागायची, म्हणून ती राहिले, नाही तर माकडाने ठेवली पण नसती. कापून टाक ना,
नाही नाडी हवी मला त्यांची केलू पसरलं म्हणजे
ते का नाडीच नाही.
ते आता किती बन लागते कुठणाला यायला त्याला. जुनावले किती बघता आता वेगळं जुनावली बाबू जुनावले.
हा
हे बघ तिकट अशी किती घरात नाही तिथे.
हा रे मस्त
आधीची तिकट मस्त आहे. ठीक आहे.
मोठे आहेत केली. चला तर आता आबलूच जाऊया. लाईट बिल पण भरायचं आहे आणि थोडं डिझेल पण आणून ठेवायचं आहे.
तर चला जाऊया. तर आहे मित्रांनो, आता मुंबईला निघालो आहे आणि व्हिडिओ अपलोड करेन आज रात्री एक. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.